विठ्ठलाच्या वारीत संतांच्या वेशात दिला स्वच्छतेचा संदेश. संत तुकाराम महाराज पालखी सोहळा आळंदी ते पंढरपूर वारीमध्ये सर्वात पुढे स्वच्छता करिता फुलचंद फुलचंद नागटिळक राहणार खैवार, तालुका माढा, जिल्हा सोलापूर हे मागील तीन वर्षांपासून देहू ते पंढरपूर पायीवारी करतात. संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्यात आळंदी ते पंढरपूर वारीमध्ये सर्वात पुढे स्वच्छता करीत फुलचंद नागटिळक राहणार खैवार, तालुका माढा, जिल्हा सोलापूर हे मागील तीन वर्षांपासून देहू ते पंढरपूर पायवारी करतात. ते पायी चालत असताना गाडगे महाराजांच्या वेशामध्ये जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या रथाच्या पुढे पडलेली केळीची साले लहान लहान खडे बाजूला करतात. त्यामुळे ते खडे वारकऱ्यांच्या पायाला टोचत नाहीत. केळांच्या सालावरून वारकरी घसरत नाहीत. तसेच व्यसनमुक्ती, स्वच्छता, बेटी बचाव असे संदेश यामधून ते देत आहेत. याविषयी एस न्यूज मराठी बातम्यांकरता Bhairavanath Choudhari, सोलापूर.
मी फुलचंद नागटिळक, मुक्काम पोस्ट खैराव, तालुका माढा. शेतकरी शेतीची मशागत करता करता वारीमध्ये बाबांच्या रूपात येऊन माणसाच्या मनाची मशागत करत आहे. तर आम्ही वारीमध्ये कोण आहोत? आम्ही पंढरीचे वारकरी, चाललो विठ्ठलाच्या दरबारी. विठ्ठल विठ्ठल मुखी नाम, भक्ती घडावी निष्काम, दृढ अंतरीचा भक्तिभाव, जनमानसात पाहतो देव, सत्यकर्म माझी पूजा, राब राबणी संसारी, विठ्ठल भक्तीत रमती नर नारी, विठ्ठल कृपेचा प्रसाद, जन्मोजन्मी सेवा घडावी, हेची मागतो फुलचंद. विठ्ठल विठ्ठल. काय सांगू माझ्या विठ्ठलाचा बोल, त्याच्या बोलण्याने कळाले माझ्या जन्माचे मोल. भक्ती नसावी वर पांगी, आचरण नसावं ढोंगी, सत्य टिकून आहे युगानुयुगी. हा अंतरीचा बोल, अंतकरणी ठेवा करुणी खोल, आणि तारुण्यामध्ये ढळू देऊ नका तोल, आणि म्हातारपणीच कळेल आपल्या आयुष्याचे मोल. विठ्ठल विठ्ठल. हे गाडगा मातीचं आहे, ते पिढ्यानपिढ्या राहू शकतं. डेरा आपल्या घरचा, गरीबा घरचा फ्रीजमध्ये डेरा, ते पिढ्यानपिढ्या राहू शकतं, पण आपला ध्येय राहू शकत नाही. म्हणून निर्व्यसनी राहा. खाऊ न गुटखा, आनंद मिळतो लटका, कर करो गहन संसार होतो फाटका, झाला गुटखा बंदी, मावा कोण होतो आनंदी, कधी होईल कोणता रोग, भोगावं लागेल कर्माचा भोग, खेळ नकोस कधी मटका, संसार होईल कायमचाच फटका. हे तर बेटी बचाव म्हणून सांगितलंय. कारण ह्या वारीमध्ये अनेक विठ्ठला मी पाच म्हणतात, दहा वारी करील, चार वारी करील, पण पुढच्या वारीपर्यंत माझ्या मुलाचं लग्न होऊ दे. विठ्ठलाचा आमचा संवाद होतो. म्हणून डॉक्टर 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 असे करू नका पाप, डॉक्टर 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 असे करू नका पाप, मला मारण्यासाठी पैसा देईल माझा बाप, पैशावर तुम्ही मारचाल माझा, पैशावर तुम्ही मारचाल माझा, त्यासाठी मला का देता सजा. म्हणून आपण काय केलं पाहिजे, काय विज्ञान युगाला सुद्धा गाडीवर खराटनं मारतात. विज्ञानाने केला मानवतेचा घात, विज्ञानाने केला मानवतेचा घात, जन्म आधीच केला मी मुलीचा गर्भपात, प्रत्येकाला हवा हवा उचला दिवा, मुलगी नको हो.
मुलगी नको मुलगाच हवा अशा अन्यायावर आपण कधी करणार मात, विज्ञानाने केला मानवतेचा घात. म्हणून विठ्ठल सांगतोय, तुम्ही माझी पंढरपूरची वारी करतोय, पण तुम्ही मी कशासाठी आलो इथं? पुंडलिका बरी केली तू करणी, पुंडलिका बरी केली तू करणी, पावन केली ही भारत धरणी. तू केली आईबापाची मनोभावे सेवा, तू केली आईबापाची मनोभावे सेवा, तुझ्या भेटीसाठी अवतार घ्यावे लागले देवा. असे झाले पुण्यवान पंढरपूर, दाही दिशातून वाहतोय भक्तीचा महापूर, आणि त्याची कीर्ती चाले आता दूर दूर, त्याची कीर्ती चाले दूर दूर. म्हणून आपण एकच काम केलं पाहिजे, बरसाव्या सरीवर सरी, बरसाव्या सरीवर सरी, चिंब भिजावा वारकरी, वारकऱ्याच्या वेळी बक्कळ तारंबळ, दूर व्हावा दोषी काळ, अशी भाग्यवान घडावी पंढरीची वारी. बरसाव्या सरीवर सरी. घरी गेल्यावर स शौचालय बांधा आईबापासाठी दारी, शौचालय बांधा आईबापासाठी दारी. आपण शौचालय वापरतो फक्त माझ्या बायकोसाठी, माझ्या मुलासाठी, आणि आईबापाला जर तुम्ही उघड्या पडत असाल तर विठ्ठल म्हणतोय, मी ज्यासाठी आलोय, जो आईबापाची सेवा करतोय त्यासाठी मी आलोय, आणि तुम्ही जर माझी पंढरपूरची वारी करत असाल आणि एकादशी करत असाल, तुम्ही कितीही वाऱ्या करा, तुम तुम्हाला माझ्या मूर्ती दर्शन होईल, पण साक्षात माझं दर्शन होणार नाही. म्हणून आपण सर्वांनी आईबापाला चांगलं सांभाळलं पाहिजे, त्यांना चांगली वागणूक दिली पाहिजे, नाहीतर शौचालय असून दाखवायसाठी इतर करू नका. तुकारामाने स्पष्ट सांगितलंय, सोंगे चंदे काही देवजोडी ऐसे नाही, सारे अवघे गाबाळ डोळे आडीला पडळ, शुद्ध भावाविन जो जो केला तो तो सीन, तुका म्हणे कळे पण परी होता ते आंधळे. लोकांना आंधळपणाची करू नका. म्हणून काय केलं पाहिजे, आपण मनाला आवर घातली पाहिजे. अरे मना नको धनाची आशा, अहंभावाची जडलं तुझ नशा, चंदना परी जेजेवा देह, मायेचा नसावा मोह, क्षणिक सुख शाश्वत सुख यशाच्या दोन बाजू, सत्कर्म करण्यास नको तू लाजू, तुझ्या कार्याचा सुखदे सुगंध, विठ्ठला हेची मागतो फुलचंद. विठ्ठल विठ्ठल.